नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या तयारी संदर्भात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या रायगड निवासस्थानी महायुतीची बैठक संपन्न. भास्कर जाधव यांच्या मुलाविरुद्ध खेडमध्ये गुन्हा दाखल. वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात सामूहिक गायन. रोटरी स्कूलतर्फे 10वीच्या विद्यार्थी आणि पालकांसाठी महाड येथे मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन. मार्गदर्शनासाठी राजस्थान कोटा येथील तज्ज्ञ व्याख्यात्यांची खास उपस्थिती. आणि वंदे मातरम या गीताला आज 150 वर्ष पूर्ण. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या तयारी संदर्भात आज मुंबईतील महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रदादा चव्हाण यांच्या रायगड निवासस्थानी आयोजित महायुतीच्या बैठकीत महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्हा पालकमंत्री उदयजी सामंत, राज्य गृहमंत्री माननीय योगेशदादा कदम, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय निरंजनजी डावखरे, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, सूर्यकांत दळवी, सदानंद चव्हाण, सुभाष बने, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, माजी जिल्हाध्यक्ष केदारजी साठे, प्रशांत यादव, वैभव खेडेकर आणि प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत निवडणूक नियोजन, संघटनेची तयारी आणि रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. संघटनेची एकजूट, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि नेतृत्वाची दिशा या तिन्हीच्या बळावर रत्नागिरीत आगामी निवडणुकीत निश्चितच यशाचा नवा अध्याय लिहिला जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. खेड तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये विजय केमिकल्स कंपनीच्या परिसरात कामगार पुरवण्यावरून उबाठाचे जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव आणि शिवसेना युवासेना उपजिल्हाप्रमुख सचिन काते यांच्यात जोरदार राडा आणि हाणामारी झाली. लोटे MIDC येथे कामगार पुरवण्यावरून चर्चा सुरू असताना जोरदार हाणामारी झाली आहे. या प्रकरणी भास्कर जाधव यांच्या मुलाविरुद्ध खेडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे उत्तर रत्नागिरी जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
वंदे मातरम या गीतास आज 150 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाधिकारी मनोज जिंदल, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी अमर पाटील, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अजय सूर्यवंशी यांच्यासह विविध शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमार्फत 10वीनंतर engineering, architecture, medical, CA, CS, law यासाठी जाण्यास इच्छुक विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता महाड येथे तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. इयत्ता 10वीनंतर सायन्स, कॉमर्स, आर्ट्स यापैकी कोणती शाखा निवडावी यामध्येही JEE आणि नीट यासारख्या वैद्यकीय, इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, CA, CS आणि लॉ अशा अनेक शाखांची नावं वाचून पालक आणि विद्यार्थी दोघेही पार गोंधळून जातात. IIT, नीट यासारख्या नामांकित संस्थांमध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर 10वी परीक्षेनंतर लगेचच 11वीचा अभ्यास चालू करणं महत्त्वाचं ठरतं. हा विचार करताना पालकांना आपल्या पाल्याच्या भविष्यविषयक विवंचना सतावत असतात. इयत्ता 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर सर्वच विद्यार्थ्यांना पुणे मुंबईसारख्या शहरात जाऊन नामांकित कोचिंगमध्ये प्रवेश मिळवणं शक्य होत नाही. त्यामुळे रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील गुणवंत आणि होतकरू विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता असूनही प्रवेश परीक्षांमध्ये अपेक्षित यश मिळत नाही. याचं प्रमुख कारण म्हणजे योग्य मार्गदर्शनाचा अभाव. अशा विद्यार्थ्यांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी सदर सेमिनार फारच लाभदायी ठरणार आहे. सदर सेमिनार रविवार दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी 10 वाजता महाड येथे कृषी उत्पन्न बाजार समिती, बुटाला हॉलजवळ, सुंदरवाडी, महाड या ठिकाणी संपन्न होणार असून मार्गदर्शनासाठी राजस्थान कोटा येथील तज्ज्ञ व्याख्यात्यांची खास उपस्थिती असणार आहे. अधिक माहितीसाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल 7843036902, 82089171189 या क्रमांकाशी संपर्क साधावा आणि इच्छुक विद्यार्थी तसेच त्यांचे पालक यांनी आपला अनमोल वेळ वाया न घालवता त्वरित या मोफत सेमिनारचा लाभ घ्यावा असं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणी यांनी केलंय. भारताच्या इंग्रजांविरुद्धच्या स्वातंत्र्य लढ्याला दोन शब्दांचं अस्त्र मिळालं, ते म्हणजे वंदे मातरम. वंदे मातरम या गीताला आज 150 वर्ष पूर्ण झाली. प्रतिभासंपन्न साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1875 साली हे गीत रचलं. चट्टोपाध्याय यांच्या आनंदमठ या कादंबरीतून हे गीत सर्वप्रथम प्रसिद्ध झालं आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अस्त्र बनलं. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या अलौकिक प्रतिभेतून निर्माण झालेल्या या गीताच्या शताब्दी महोत्सवानिमित्त समस्त देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे उपाध्यक्ष अविनाश दळवी यांची कन्या खुशी हिच्या वाढदिवसानिमित्त लायन्स क्लबच्या प्रथेप्रमाणे भरणे येथील नवभारत हायस्कूल येथील वसतिगृहातील मुलांसाठी जिन्नस भेट म्हणून देण्यात आलं. लायन्स क्लब नेहमीच सभासदांचे आणि आपल्या परिवारातील सदस्यांचे वाढदिवस अशा विविध संस्थांमध्ये अथवा गरज असेल अशा ठिकाणी जाऊन जिन्नस भेट देऊन साजरा करत असते. आज तोच धागा पकडत उपाध्यक्ष अविनाश दळवी यांनी त्यांच्या लेकीचा वाढदिवस या वसतिगृहातील मुलांसोबत साजरा केला. या प्रसंगी लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, प्रशालेचे अध्यक्ष गोवळकर सर, माजी अध्यक्ष सुरेश चिकणे, उपाध्यक्ष अविनाश दळवी, रोहन विचारे, सागर चिखले आदी सदस्य उपस्थित होते.
आमचे लायन्स क्लबचे उपाध्यक्ष अविनाश दळवी यांची सुकन्या हिचा जन्मदिवस एक 2-4 दिवसापूर्वी झाला. विशेष असं आमचं ही त्यांची कन्या स्पेशल चाइल्डमध्ये मोडते. तिला असणाऱ्या थोड्याशा व्याधीमुळे ती सगळ्यांशी एकरूप होऊ शकत नाही, पण तिच्या या आईवडिलांची इच्छा की जी माझ्या समाजामध्ये तुमच्यासारखी जी काही होतकरू मुलं आहेत, चांगले शिकू शकतायत, त्यांना कुठेतरी हातभार लागावा या उद्देशाने या उदात्त भावनेतून आजचा हा उपक्रम या ठिकाणी आपण राबवतोय. आम्ही ही काही वस्तू आपल्याला भेट म्हणून देतोय, आपण त्याचा स्वीकार करावा ही लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने विनंती करतो. तसेच सर, आत्ताच अविनाश दळवी यांच्याकडून एक सूचना आली की येत्या 14 नोव्हेंबरला, म्हणजे आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, 14 नोव्हेंबरला नेहरू जयंती आहे, तर आपल्याला ह्या प्रशाळेमध्ये अशी एक व्याख्यानमाला की अशी एक वक्तृत्व स्पर्धा आपल्याला घेता येईल का? आम्हाला त्याच्यामध्ये चुरस पाहिजे, कारण का आजचा हा युग जो बोलेल तो चालेल, बोलताय तो बिकताय. कारण का आमच्या एक व्यापाऱ्याची म्हण आहे, जर तुम्ही बोललात तर तुमचा माल विकू शकतो. आणि आजचा हे जग हे बाहेरांचं जग आहे, तुम्ही जेवढं पोटतिडकीने बोलाल तेवढीच लोकं तुमचं ऐकतील. त्यामुळे वक्तृत्व स्पर्धा आम्हाला असं आमची अपेक्षा आहे की आपण एक वक्तृत्व स्पर्धा लावावी आणि त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये आम्ही प्रशासकीय अधिकारी घेऊन येऊ.
भारतीय जनता पार्टी रत्नागिरी उत्तर जिल्हा रिक्षा संघटना अध्यक्षपदी सिकंदर दाऊद बांगी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खेड येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृह येथे झालेल्या भाजपच्या मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष रवींद्रजीत चव्हाण यांच्या हस्ते तसे नियुक्तीपत्र सिकंदर बांगी यांना देण्यात आलं.
महाराष्ट्र राज्यात माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांचे खंदे कार्यकर्ते म्हणून ख्याती असलेले अंकुश किशोर मिर्लेकर यांची वैभव खेडेकर यांनी कोकण विभाग आणि रत्नागिरी जिल्ह्यात सोशल मीडिया या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रसिद्धी माध्यम प्रमुख पदावर नियुक्ती केली होती. तब्बल 16हून अधिक वर्ष हे पद यशस्वीरित्या त्यांनी सांभाळलं. स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृह खेड येथे भारतीय जनता पार्टी उत्तर रत्नागिरी कार्यकर्ता संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. भारतीय जनता पार्टी मंडळ खेड उत्तर मीडिया संयोजक या पदावर अंकुश किशोर मिर्लेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते नियुक्तीपत्र सुपूर्द करण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.